नमस्कार यम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका तर बघूयाची विशेष बातमी जिल्ह्यातील शासकीय रुग्णालयातील रक्तपेढी येथील रक्त न वापरता संत गाडगेबाबा रक्तपेढी या खाजगी रक्तपेढीचेच रक्त, रक्त रुग्णांना चालते असे गैरप्रकार पुढे आला आहे अमरावती जिल्हा सामान्य रुग्णालय इरविन येथील जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर दिलीप सौंदळे यांच्या कार्यालयात प्रहार जनशक्ती पक्षाच्या कार्यकर्त्यावेळी तीव्र आक्रमक भूमिका घेत संत गाडगी बाबा रक्तपेढी बडनेरा येथील गैरप्रकारावर कारवाईची मागणी करण्यात आली आहे अच्युत महाराज हार्ट हॉस्पिटलमध्ये उपचार घेणाऱ्या रुग्णांना रक्ताची गरज भासल्यास त्यांना कोणत्याही शासकीय रुग्णालयातील रक्तपेढी येथील रक्त न आणता बडनेरा येथील रक्तपेढीचेच रक्त आणण्यास सांगतात संत अच्युत महाराज रुग्णालय आणि संत गाडगी बाबा रक्तपेढी यांचे साठगाठ असल्याचा आरोप प्रहार महानगर प्रमुख बंटी रामटेके यांनी केला आहे ब्युरो रिपोर्ट एमबी न्यूज महाराष्ट्रातील बातमीपत्र अमरावती प्रहार जनशक्ती पक्षा अमराव अमरावती महानगर तर्फे जे या जिल्ह्यामध्ये रुग्णांची रक्तदानाच्या मार्फत जे रक्तदान श्रेष्ठदान आहे जीवनदान आहे त्या रक्तदानाच्या मार्फत संत अच्युत महाराज हॉस्पिटल आणि संत गाडगेबाबा ब्लड बँक यांचं गाठा आहे तिथं जर कोणात कोणता पेशंट अच्युत महाराजमध्ये जर अटॅकचा जर एन्जिओग्रॉफीसाठी जर गेला तिथं भरती झाला तर त्याला जर रक्त लागलं ला तीन बॉटल चार बॉटल पाच बॉटल तर ते जिल्हा सामान्य रुग्णालयाचं चा चालत नाही पी डी एम सी चालत नाही कोणत्याच ब्लड बँकचं चा चालत नाही इथून बावीस किलोमीटर जे आहे संत गाडगेबाबा बंडेऱ्याची ब्लड बँक आणि तिथचंच ब्लड ते त्याचं त्यांना मा तिथं मागतात आणि तिथं किती पैसे बाराशे चौदाशे सोळाशे अठराशे त्याची पावती मिळत नाही तिथं त्यांच्यासोबत रो जे ब्लड डोनर असते त्याच्यासोबत कोणी नाते ज़ी, ज़ी गेले गेले त्यांच्या अरेरावीची भाषा असते त्यांच्यासोबत वा वागणूक चांगली नसते आणि हा प्रकार आमच्यासोबत काला चाला की चार डोनर जेव्हा आम्ही दिले इरविन दावकण्यात आम्हाला ब्लड चालत नाही म्हणे पे ब्लड चालत नाही आम्हाला फक्त संत गाडगीबाचं था ब्लड चालते असा दोन चार वर्षापासून हा गैर प्रकार चालू आहे म्हणून प्रहारच्या माध्यमातून आज सी एस साहेबांना ही लेखी तक्रार प्रहारच्या माध्यमातून दिली आहे आणि कठोर कारवाई या सर्व भांड्यामध्ये जे शामिल आहे या रॅकेटमध्ये जे शामिल आहे त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे यासाठी आज या, या मागणीसाठी प्रहार जनशक्ती पक्षाचं निवेदन ह्या सी एस साहेबांना देण्यात आलं